तर नमस्कार मित्रांनो, आपण खंडाळा घाटामध्ये पो पोचलेलो आहे. आता धुक्याचं वातावरण पडलेलं आहे. गाड्या तिथं जाते बघताय तुम्ही. आमची मॅडम हे बघ इकडं. हो, तर कसं आहे नुसतं वाता बघू शकता आपण.
बघू शकता. नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ सर्वांना.
हा बघा, शुभ सकाळ म्हणतात वहिनी. आणि बघा इकडे खाली मेगावे आहे, आपण जुन्या रोडला आहे. अशा खूप असं निसर्गरम्य वातावरणात पोचलेलो आहे. तर बघितलं तुम्हाला लोकेशन दाखवलेलं आहे दादानो.
घाटामध्ये पोहोचलेलो आहे. बघा धोके किती पडलंय.
आपण हायवेच्या वर आहे, हायवे खाली आहे. हे नवीन रोड आहे आणि आपला जी जाणार आहे ते जुना रोड आहे. लोकेशन बघू शकता तुम्ही आहे ना, एकदम निसर्गरम्य वातावरण आहे ना, भारी मस्त झालेलं आहे खरंच, एकच नंबर इथला लुक. आणि परिसर बघू शकता, बघा कसं आहे वातावरण.
बघा तुम्ही, एकदम भारी भारी एक नंबर दिसतंय.
घाट पाणी बघा कसं आहे, एकदम बघण्यासारखं आहे ना, निसर्गरम्य वातावरण. आणि खाली बिल्डिंग आहेत. कसं वाटतं तुम्हाला वातावरणमध्ये सांगा हो का, एकदम हो का, एकदम धुकं पडलेलं आहे वरती. खरंच बघण्यासारखं वातावरण आहे, एक नंबर मस्त मस्त वातावरण आहे.